हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे आमच्या प्रांजलचं केळवण मामाच्या घरी, म्हणजे माझ्या माहेरी. तर आता मी चाले माझ्या माहेरी. तर चला बघूया तिथे प्रांजलचं केळवण कसं होते. रोशनचं काम चालू केलेलं आहे. तिथं पुऱ्या करतात, पुऱ्या. मा बोल की कुठं? तर आता इथे पुऱ्या तळाला घेतलेल्या आहेत. आता इथे रांगोळी करायला घेतलेली आहे, झालेलं आहे ऑलमोस्ट थोडी. तर काहीच फायनली रांगोळी कंप्लीट झालेली आहे. तर कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वागत होत आहे इथे, स्वागत.
बाबा
झाडू मारा लगेच.
अरे समोरची कशी दिसतात अशी राहून दे साईडला.
चला.
पुढं चल.
बसू.
हा बस.
हा मग.
बस बस, इथंच बस तू.
सुंदरी माऊ. नीट नीट खांदे.
पण नाही बरोबर, नुसतीच आरती केली काय?
पिशवीनच आहे. उसा उसाला वाट सगळे.
अरे यार,
फोटो काढ रे.
थांब, फोटो काढते आता. इथं बघा, इथं इथं बघा.
तिच्याकडे बघ.
ओके.
ओके.
जवळचीच करत, म्हणजे ला असं जवळचीच येत.
द्यावा. घे चल आहे तर. थांब रे बाया. द्यावा. बाबा टिकली सुटला.
आरती कर. ओके.
त्यांना सांगतो.
अहो बाबा, सांगितलं होतं ना.
ए सर ना दिदे, आरती कर आता. नाही नाही, अख्खी नाही ते तुला.
आमच्या टाकतो कप्ता बस.
ती हसू नको. दिदू सरक ना.
हा करा मग करा.
इथं बघा.
केलोचा घेर
अरे भाई आरती बघ ना.
थोडा वरती घे.
आरती कर, आरती आरती कर बोलते बाहेर ये का.
या सगळ्या येणाऱ्या आरती कर बोललं.
बघ ना, तिथं बघा आता, तिथं बघा आता.
काढायची तरी होती बाहेरला, पिशवींची दिसत पण नाही ती.
ठेव साईडला.
फोन पडल, फोन पडल.
आरती ओवाळ,
आजू तोंडात नाही करायचा. आजू काढ तोंडातून काढ.
आरती ओवाळ परत. ओके, आता इथं बघ,
तुमचा हसबंड झाला
इथं बघा.
आणि मला वाटलं सियाची बहीण म्हणते हा
हे तर पोरीला झेप ऑप्शन भेटलंय. इथं बघा, इथं बघा, स्माईल.
अरे हसणं दाबला का हो?
आदू सरळ कर ओढणी.
नाचा दोघी जण नाचा. हे नाचा दोघी जणी. आदू यो नाही, यो नाही खाणे पण. ए आदू जेवणात पडल तिथे नाही उडवायचं, खाववायचंय.
थांब, आता फोटो काढू दे.
तुम्हाला दोघींना झाडू मारावं लागेल.
ए.
ए जा ना. बाबा लय प्रेम आहे.
ये ती पोरी आहे, तू पण ये.
इथं बघ.
पटकन करून पोरांची
हा, अरे काय चुचुरते सारखी चुचुरते बघ.
पोळी
रसगुल्ला झाला.
काय काय चमचा नाही.
दीदी सरळ
जाऊ तू इथे ये.
आयशीच झेन तुला आता थांब बाबू.
तोंडाला लावला. मामी काय भरणार आहे पापलेट?
बरं काय तरी.
मामीने कोलबी घेतली आहे.
ओके.
बस बस.
तर यांना दीदी काय भरवणार आहे?
काय भरवणार?
गुलाबजामुन.
हा, यस्सा होते, हा.
काय भरवी?
हा, ये. बघा.
ते.
काय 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 काय
मी विचार करता मी काय भरू?
जिलेबी भरणार जिलेबी.
पीस पेंटिंग.
हास दिदू, हास.
काय घेऊ?
परत ठेव तोंडाजवळ.
ए हा मी ते
मी का मेंदू वडा बनवतो?
अजून पडशील इकडे इकडे. ते नाही फेकायचं, मारेन तुला.
थांब, फोटो काढू दे.
दिदू, नीट राहा ना, नाही तर उठ तरी. नीट बस सरळ ताट. हात खाली कर. हा, इथं बघ.
ते माकडीला सांग ना असे हे कर.
चिया, तुला सगळं संपवायचं आहे. चिया, सगळं संपव.
उचल फक्त.
तुझ्या आवडतं सगळं जेवण आहे बघ.
एक काहीतरी उचल तुझं. थांब आई, थांब ना.
चिकन तंदुरी बिर्याणी, पापलेट, कोळंबी, पुरी, चिकन.
तुझ्या आवडीचा उचल काहीतरी ना खा. तू थांब. काहीतरी
परफेक्ट वाटते ना?
अकरा दिवसांना
सही आहे फोटो, सही आहे ना?
तिला आमचा
तेच ना.